नमस्कार, कसे आहात सगळे? Dhanashri Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गणपती गौरी झाले असतील सगळ्यांकडे, तर आज आपण म्हणजे माझ्याकडे स्पेशली गौरी बसते, तर गौरीचं विसर्जन झालेलं आहे काल. तर आज आपण <laughs> नॉनव्हेज आणलेलं आहे बरेच दिवसांनी, अगदी महिन्यांनी. तर इथे मी सुरमई घेतलेली आहेत आणि तीन चार ओले बोंबील आहेत. तर आधी आपण हे मॅरिनेट करून ठेवणार आहे, याच्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवणार आहोत. तर मी तुम्हाला सांगते, ही स्वच्छ धुवून घेतलेली मच्छी आहे. इथे मी लसूण आणि आलं चेचून टाकलेलं आहे. इथे काश्मीरी लाल घेतलेला आहे, हळद आहे, धणा पावडर आहे आणि लाल तिखट आहे, घरचं लाल तिखट आहे. तुम्ही इथे मालवणी मसाला घेऊ शकता किंवा संडे मसाला घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे चवीनुसार मीठ टाकायचे. आणि इथे अर्धा लिंबू घेतलाय. तुमच्याकडे जर कोकमचा आगळ वगैरे असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. थोडं पाणी टाकूया आणि आपण हे सगळं मिक्स करूया. मिक्स करून हे अर्धा तास तरी असंच ठेवून द्यायचं आहे. हे सगळे मसाले ना त्याच्यामध्ये पूर्ण असे मुरतात चांगले छान. मच्छी जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हा ती छान लागते, म्हणजे हे सगळे मसाले असे त्याच्यामध्ये मुरले ना की ती छान लागते फ्राय केल्यावर. इथे डोकं आणि शेपूट पण मी घेतली आहे, कारण मी काही त्याचं कालवण नाही करणार आहे, ते पण मी फ्रायच करणार आहे. शेपूट आणि तोंडाचं तुम्ही कालवण पण करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल तर. हे बघा, हे छान मी मिक्स करून घेतलं आहे. आता हे आपण असंच अर्धा तास ठेवून देऊया आणि नंतर आपण हे फ्राय करूया. इथे मी मच्छीला मसाला लावून अर्धा तास झालेला आहे. आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
मच्छी ठेवून घेणार आहोत आपण अशी. आपण ओले बोंबील पण थोडे घेऊया. सगळी मच्छी मी तळून नाही घेणार आहे, जशी आपल्याला लागेल तशी गरम गरम मच्छी तळून घ्यायची आणि ही उरलेली असेल तर ही फ्रीजमध्ये ठेवून आपण सकाळी जर करत असाल तर संध्याकाळी वगैरे परत तळू शकता. ही ऑइल सोडून घ्यायचं आहे मच्छीवर. इथे मी मच्छी पलटून घेतली आहे, दुसरी साईड पलटली आहे. असं दोन्ही साईडनी दोन दोन ते तीन वेळा तरी चांगली तिला भाजून घ्यायची. तुम्ही याला बारीक रवा आणि तांदळाचं पीठ हे मिक्स करून पण लावू शकता, पण मी नाही आज नाही लावले. कधीतरी अशी पण छान वाटते मच्छी खायला. आता आपण दुसऱ्या बाजूनी पण चांगलं भाजून घेणार आहोत. तेल असं मधून मधून असं सोडत राहायचंय, थोडं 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 थोडं. खूप पण जास्त नाही टाकायचं, म्हणजे खूप तेलकट असं वाटतं, तेल तेल. आपण पुन्हा एकदा पलटून घेणार आहोत. बघू शकता मच्छी आपली रेडी आहे. आपण आता गॅस बंद करून टाकूया. अशा प्रकारे आपली मच्छी झालेली आहे, सुरमई आणि ओले बोंबील. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.